पिंपरी चिंचवड शहरामध्ये अमानवीय घटना घडली आहे. पत्नीवर संशय घेणाऱ्या पतीने पत्नीच्या गुप्तांगाच्या बाजूला होल पाडून कुलूप बसवल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेमुळे पोलीस देखील चक्रावले आहेत. या प्रकरणी तीस वर्षीय आरोपी पतीला अटक करण्यात आली असून अठ्ठावीस वर्षीय पीडितेवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार, शनिवारी दिनांक अकरा मे रोजी सतत संशयाच्या भोवऱ्यावर असणाऱ्या पत्नीला आरोपी पतीने बेदम मारहाण केली. आधी ब्लेडने गुप्तांगावर वार केले. दोन्ही हात पाय बांधून लोखंडी खिळ्याने गुप्तांगाला दोन्ही बाजूने होल पाडले. तिथे पितळी कुलूप बसवलं असल्याचं पोलिसात दिलेल्या तक्रारीत म्हटले आहे. अमानवीय आणि राक्षसी कृत्याबद्दल पीडितेने पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. या घटनाप्रकरणी पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. अद्यापही पीडित विवाहित तरुणीवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. हे दाम्पत्य नेपाळ येथील आहे अशी माहिती पोलिसांनी दिली. तर आरोपी हा वॉचमॅनचे काम करतो आणि महिला गृहिणी आहे. या गंभीर घटनेवर पोलिसांनी देखील हळहळ व्यक्त केलेली आहे.